राणी कुठे गेली रे? राणी दिसून नाही राहिली सकाळपासून, कुठे गेली रे ते? आ
अवा इथे हिच्या घरी गेली, ते ब्लाऊजवाली राहते ना तिच्या घरी. सकाळपासून नाही वा, सकाळपासून कुठं गेली ते? आत्ता गेली, पंधरा मिनिटं झाले ते जातो म्हणे. मला सांगितलं तिनं जायच्या पहिले, म्हणे तुम्ही म्हणे ड्युटीवर चालले जा म्हणे, डबा गिबा बांधून ठेवला तिनं माझ्यावाला. आणि मला सांगून गेली ते तिचा ब्लाऊज बरोबर शिवला नाही वाटते, फिटिंग गिटिंग झाली नाही वाटते बरोबर, तर गेले ते त्या ब्लाऊजवाल्याच्या घरी.
मला तर नाही सांगितलं मग? आ मला सांगितलं असतं तर मी गेली असती ना. माझे दोन ब्लाऊज टाकलेले आहे तिच्यावाल्या घरी, तर मी ना सांगितलं ते बाईचं नाव तिले चांगले ब्लाऊज शिवते, तर मला सांगा लागत होतं ना, मी जात होती ना तिच्यासोबत, गेली असती तिच्यासोबत. एकटी सुटून पळाली, सांगितलं नाही ना काही नाही. आ घरचे काम तसेच आहे लागेच करायचे. बरं कामाचं जाऊ दे, तिकडून आल्यावरही होते, एवढं काही नाही कामाचं. आ पण अं, मले सांगा लागत होती ना, मी येत होती ना.
आता तिले काय माहीत तू येणार बा म्हणून, तिले काय माहीत येणार बा म्हणून. तू गेली ते मला विचारून गेली ते, म्हणे ब्लाऊज बरोबर झाले नाही तिची वाली फिटिंग का नाही, तर डिले डिले शिवली वाटते, तर ते काय म्हणे का मला नाही समजलं तिचं, उतरते म्हणे गया उतरते गया उतरते करे. तर मी म्हटलं जाऊन टाकून द्या अजून, सांग तिले म्हटलं बरोबर, पैसे गिसे दिले काय म्हटलं, तर हो म्हणे पैसे पूर्णच घेतले म्हणे तिनं. हा तर जातो म्हणे मी म्हणे अजून मागतो म्हणे तिले करून बरोबर. तर गेली तर पंधरा मिनिटं झाली, जास्त नाही झाली.
आता माय ब्लाऊज आता आ, पाठवले असते ना मग, तिच्यात जवळ बोलवलं असतं ना. आ आता दहा वेळा मग मी गेली असती तिच्यासोबत, तर सांगितलं नाही तिनं. आणि आता मग अं, एक काम कर, तू फोन लाव बरं तिले, फोन लाव. पोहोचली का तर त्या दूर आहे रे तिचं वाला घर, त्यावाल्या बाईचं दूर, ब्लाऊजवालीचं दूर आहे. पैदल गेली काय ऑटोन गेली रे?
पैदल कशी जाईन मग एवढ्या दूर, पैदल काय जाईन, लय दूर आहे ना ते. तिने म्हणलं थांब मी गाडीवर सोडून देतो म्हटलं, तर म्हणे तुम्हाला जायला टाईम आहे, मी म्हणे जातो म्हणे. ते ऑटोनच गेली काय का, पैसे मागितले मध्ये तिनं जायच्या वेळेस, ऑटोनच गेली ते.
तर मग माय डबल एअर झार होईन ना. लाव ना रे तिले फोन लाव ना, फोन लाव ना, विचार कुठं आहे काय आहे तर. आणि गेली असन तिथं तर आईचे ब्लाऊज घेऊन ये म्हणा तिले.
अगं तिने काय माहीत तुझे कोणत्या कलरचे ब्लाऊज होते तर तिने काय माहीत राहणार हो त्या कलर.
वा रे वा पोट्ट, आणि शिक्षा काय करणार ना तू? आ एवढी अक्कल नाही तुले? नाव लिहून राहते तिथं, गाव लिहून राहते, ते एवढूसा तुकडा काढते ब्लाऊजचा आणि त्याच्या समोर लावून ठेवते, त्याची टॅकच राहते त्या कपडेवाल्याचे, ते बरोबर काढून देते. तिले माहीत आहे ना, मी जुनी आहे ना, लय दिवसाचे कपडे, तिचं माय नाव घेतलं राणी ना का लगेच ते देते काढून. सांग तिले मी तयोरी का नाही त्या हिच्यावाल्या घरी चालली जातो आपल्या अं, ते हे नाही का रे वंदनाबाई, तिच्या घरी का नाही तिच्यावाल्या अं, सुनेचा सातवा महिना इकडंच करून राहिली, तर मी जातो म्हटलं, जाऊन येतो पटकन. तर इरे घेऊन जात होती ते, आता ब्लाऊजले गेली. कर बरं तिले फोन आणि सांग आईले अं, आईचे ब्लाऊज घेऊन ये म्हणा, आ, पैसे द्यायचे आहे मात्र. आणि तिच्या पण आता तिच्याजवळ पैसे राणी जवळ पैसे नेमकेच नेले असून तिनं नाही.
फोन पे देतो ना मारून तिच्या याच्यावर. त्या बाईच्या याच्यात फोन पे असेल तर मी माझ्या याच्यावरून मारून देतो, असं काही नाही. बरं लावतो मी, काय काय नाही तर म्हणतो तिला आईचे झाले असेल ब्लाऊज तर घेऊन ये म्हणून. अन तू को- सातव्या महिन्याला जातो नाही जायचं.
लाव मग फोन आणि सांग तिला घेऊन ये. अरे गेली तिथं तर तर आ पण जायच्या वेळेस असं सांगितलं नाही का इकडं जातो का तिकडं जातो. नवऱ्यासोबत नवराच आहे फक्त तिचा, बाकी सासू सासरे कोणीच नाही होय तिचे. नाही कोणाला सांगत नाही, फक्त नवऱ्याला सांगितलं आणि चालली गेली. पण असं नाही म्हटलं का आई तुमचे ब्लाऊज आहे का का नाही आहे, आ का आणा लागते का नाही आणा लागत. आ काय चॅप्टर आहे व हे पोरगी, पोरगी काय म्हणा म्हणा तिले. आ चॅप्टर आहे चांगली, मस्त चांगली आहे घुमणी वानाची. आ घुमणं असं वाटते कमी बोलते कमी बोलते, कायची कमी बोलते वा. आ खालती मुंडकी न पाताड धुंडकी.
<laughs> काय म्हणावं या बाहेर आता हा कायच्या ना कायच्यावरून कीर काढते आणि बोलतच राहते एकमेकीली. <laughs> हा ही अलगच आहे. <laughs> तिला नुसतं फक्त त्या राणीचं येस पाहिजे थोडंसं नाही थोडंसं. जाऊ दे, तिला तरी काय स्वप्न पडलं होतं म्हणा राणीले. काय जी ब्लाऊज आहे का नाही आहे लावून पाहतो तिले फोन. अगर फोन पे मारतो आणि झाले असेल तर ब्लाऊज तिले घेऊन ये म्हणतो आईचे. जाऊ दे, नाही तर जाता जाता मीच चक्कर मारतो.
अं, निर्मलाबाई चंदाबाई आली का? मी तर गेली नाही बिचारी भेटायला तिले. आ, इकडंच आली मी डायरेक्ट. चला बा म्हटलं निर्मलाबाईला भेटून घ्या म्हटलं. काल तर सकाळपासून आम्ही तर रॅलीतच होतो, सकाळी निघाली संध्याकाळी निघाली. काल चौदा एप्रिलची रॅली. हा तर जतीन मी रॅलीतच होतो, ज्योती आलती थोडा वेळ आणि मग चालली गेली, तिचं पोट दुखेत. आली का चंदा? आली बाबा. हे आपली रोशनी गेली ना मायले भेटाले, गेली ना, आली ना, आली आली. जास्त दिवस नाही ठेवतो एकदम काही नाही, ते ऊनच लागली का नाही तिले, जास्त दिवस नाही झाली ना, चांगली झाली ना. मी आली तिले भेटून, घरी गेलो होते, आली तर आली मी भेटून. जा जा जाता जाता भेटून घ्या, थोडंसं बरं वाटते तुम्हाला बी. जा तिलाही बरं वाटन आली बा म्हणून. हा काही असं म्हटलं आपलं आता नातच आहे का नाही. आ तुम माई पोरगी तुमच्या घरी दिली आणि तिची पोरगी माझ्या घरी मागितली, नात्यातच हो ना आता आपण एकमेकाच्या. तर थोडंसं आता जाच लागन आपल्याला, नाव गोट नाही ठेवले पाहिजे कोणा नाही. हो हो जातो ना, जातो, जाता जाता भेटतो ना. हो मी गेली नाही का तर तेव्हा गंगी तिथंच होती बसून. आ तिले चाय माय देत असन बनवून गंगी. आ आणि रोशनीनं तिले जेवण दिलं आ नेऊन डब्बा. आणि भावाले तिथंच बनवलं वाटते तिच्या घरी, भाजी पोया बनवल्या होत्या आणि माझ्यासाठी इथून नेलतं. आमाय बाई हो का, गंगाई होती का आजी परवाच्या दिवशी नाही का तेरा तारखेले गंगा गंगा नाही का अंजनी बाईच्या त्या खालीतली वाडी नाही का वाडी, तर त्या वाडीतली नाही का ऐंद चोरून राहिली होती बाई, मला दिसली जी स्वतः. हा चांगले डेया उचलून राहिली होती. मी तिला आवाज दिला तर फटकन टाकल्या तिनं खाली. हा डेया फटकन टाकल्या. असंच करावं बाई या बाईचं. माय गरीब नवरा बायको आहे व दोघे बी.
अंजनी बाई ना ते आनंद भाऊ हा बिचारे कसे करते न कसे खाते न कसे राहते हो बिचारे. हा हे भल्लीच बदमाश आहे बाई अं, गंगी लयच बदमाश आहे. काय रे तरी नाही हवं तिचं इंधन फिंदन आणि बयास मग अं, स्वतःच भांडण करते. हा तिनं म्हणलं अंजनी बाई ना का हे म्हणते तुमच्याच घरी आहे का न असं आहे का तसं आहे का बाई. हा इकडली तिकडं तिकडली इकडं लावाली मोठी चाप्टर आहे ते गंगी. हा मी ना म्हणलं का वा तू काय करू राहिली, तर मला म्हणते कानातलं पडलं माय कानातलं. आणि हिच्या जवळ कुठून आले हो कानातले? हा आतापर्यंत कानातलं नव्हतं तिचं सोन्याचं, आणि म्हणते माय सोन्याचं कानातलं पडलं बाई म्हणते. आणि म्हणते मी म्हटलं का वा तुझ्या जवळ तर कानातले होते नाही, तर म्हणते माय जवळ ठेवले होते मी ना गहाण आणि आणले म्हणते आता सोडून तर ठेव म्हणते. हिच्या जवळ कधी होते हो कानातले निर्मलाबाई सांगा बरं तुम्ही. कुठचे व कानातले ना फानातले? काही चाट मारली तिनं तुम्हाला पाहिलं ना, तिले असं वाटलं का आता आपलं नाव सांगन बाई अंजनी बाईले, आणि ते ताण धरली म्हणून ते तसं म्हणलं असं तिनं. चॅप्टर आहे ना हो गंगी. हो चॅप्टर गिफ्टर तर आहे म्हणा, चॅप्टर गी आहे. चला मी येतो मग अं, चंदाले भेटून येतो. जा भेटून. आणि जाता जाता नाही का रोशनीले पाठवून देजा घरी. हा आता ते पोरीचा उठाचा टाइम झाला ना, पोरीले काही घेऊन गेली नाही मी, म्हणलं राहू दे पोरीले झोपून आहे का नाही तर झोपेतून उठून नको नेऊ म्हटलं, झोपमोड होती लेकराची आहे का नाही. तर गेली ते, तर तिले पाठवून दे जा आता घरी. त्या सासून बोलावलं म्हणा ते पोरगी उठन म्हणा. आता दोन वेळा कुणकान कुणकान केलं तिले, झोका देऊ देऊ झोका देऊ देऊ कशी तरी झोपली ते. हा पाठवून दे जा बरं. बरं पाठवतो ना पाठवतो. नाही तर तुम्ही बी निर्मलाबाई चल ना. नाही हो पोरगी झोपलेली आहे, तिला झोका द्या लागते. आणि सूरजचे बाबाही नाही आहे घरी, जा तुम्ही, मी आली तिले भेटून. जा जा बेटा. हो बाई तुमची नातही आहे बरोबर आहे.
सविते, अय सविते,
काय म्हणून राहिले, काय झालं, काय म्हणून राहिले?
म्हटलं थोडस चाय माय मांडायला लाव त्या पोरीले, राणीले मांडायला लाव ना. मला हम्म, चायची तलप आली बा, थोडसा चाय मांडायला लाव त्या पोरीले राणीले, नाही तर तू जाऊन मांड मग.
घरी कुठं आहे राणी, घरी आहे का ते? ते गेली ते ब्लाऊज वालीच्या इथं झाले. मी वाटच पाहून राहिली तिची वाली कधी येते न कधी नाही. एवढं कोणतं हे आहे जवळ तर आहे. आ ऑटोनं गेली का पैदल गेली? तर तो तर म्हणे ऑटोनं जाते म्हणे, ते म्हणे कायले जाते ते पैदल, ऑटोनं जाईल ना आणि अजून यायचीच आहे.
तर तू मांड चा, घरी नाही आहे ते तर मग काय झालं, घरी नाही आहे तर या मैत्रीणच्या मैत्रीणच्या घरी गेली असेल तिकडून येता येता तो भली मागं लागतो तिच्यावाल्या मागं लागले. या काही दिवस त्याकडून चाय फाय मांडणं होत नाही का? आणि आता थोडीशी करू लागत जा तिले, लय मोठं खर्च करायला लागते, करू लागत जा थोडंसं तिले. तुम्ही करू लागा तिले मायले की तर तिले रस राहील कोणत्या गोष्टीचा, करू लागत झाला. एकटं तिचा जीव नाही होय का? आज सून झाली म्हणून काय झालं तेव्हा ते बी एक पोरगीच होईना कोणाची नाही कोणाची. हा आपल्या पोरीले एवढे काम असले तर आपल्याला हे येते हा कसं तरी वाटते, आणि दुसऱ्याच्या पोरीचं असल्यावर थोडंसं करू लागत जा आपली पोरगी समजून. आणि बाई सासू सा होय म्हणून सासू सारखंच वागलं पाहिजे असं जरुरी आहे का? हा दोन कामं करायचे आपणही बी, तिने हे राहिलं पाहिजे हरी कोणत्या गोष्टीचा.
यायनं कधी घेतला माझ्याकडून भाग म्हणा. आ पहिलेपासून असंच आहे नाही यायचं. बायकोचं ते यायला पटतच नाही कोणतं गोष्ट. आ असं ना तसं ना तसं न तसं. थांबा, देतो मांडून चाय. नाही मांडून दिला ना तर अजून असंच क- काव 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 लागन माय माग. त्याच्यापेक्षा ना चाय बनवून दिलेलाच बरा. आली वाटते, आली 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 हो आली. आणले का हो? आ माय ब्लाऊज आणले हो हो, राधे? तुले फोन आलता का सागरचा? सागरले सांगायला लावलं होतं मी ना.
अं, नाही जी, अं, तुमचे ब्लाऊज मी आणलेच नाही. आलता मला फोन घेऊन आलता सागरजीचा, पण तुमचे ब्लाऊज का नाही मी आणलेच नाही. अं, त्याचं ना ते अं, काज तुमच्या बटनाच्या ब्लाऊज आहे ना ते बटनाचे, तर त्याचे काच बटन व्हायचे होते, तर तिच्याजवळ लय गिराईक होते, तर ते म्हणे उद्या देईन म्हणे. आणि मायवाले बी तिनं का नाही फक्त फिटिंग करायचे होते का नाही, आणि ते गडा उतरे तर तर फक्त फिटिंगच करून मागितली मी, माय शिवायचे नव्हते. लय गिराईक होते तिच्याजवळ, तर तुमचे व्हायचं होतं. तर मग मी काही थांबली नाही, मग मी चालली आली. मैत्रिणीच्या घरी गेली, तिकडून ब्लाऊज आणले आणि चालली आली मग मी.
बापा, असे कसे काच बटन व्हायचे होते व? आ ते काय एवढ्या दिवसाची झोपली होती का हो? किती दिवसाची टाकली होती तिच्याजवळ ब्लाऊज? आ बरीच आहे होती आता. आ तू हे पटकन करून दिले ना, माझ्या काच बटन झालेच नाही तिच्याकडून, हात तुटले होते का तर? आ भल्लीच बाई आहे. जास्त दोन चार गिराईक वाढले का लगेच यायले भाव येऊन जाते. आ थांब बरं, मी फोन करतो तिले.
हो, करा करा फोन. मी गेली तेव्हा तुम्ही फोन करायला पाहिजे होता, तर तिनं करून ठेवले असते काच बटन हा आणि दिले असते.
दहाच्या वेळेस बाई तुला कोणाला सांगितलं होतं? आ हो राणी, आ फक्त नवऱ्याला सांगून गेली तू. आ आणि कोणाला सांगितलं होतं? मले म्हणते जायच्या पहिले मी फोन करायला लागत होता तिले, मग काच बटन करून ठेवत होती. तुला सांगितलं होतं का मला जायच्या पहिले?
आता म मला माहीत नव्हतं ना तुमचे ब्लाऊज होते बा म्हणून, नाही तर मी अं, सांगितलं असतं तुम्हाला. मी म्हटलं पटकन जातो बा ना पटकन येतो, तर तिच्याजवळ गिराईक होते, तर ते म्हणे करून ठेवतो म्हणे मी मायवाले तुमच्यावाल्या ब्लाऊजची फिटिंग, हा तर तुम्ही थांबा म्हणे. तर मी म्हटलं थांबण्यापेक्षा येतो बा म्हटलं, घराजवळच तिच्या मैत्रिणीचं घर होतं मायवाल्या, तर तर तिचं गेलती मग मी, दिले तिनं मला फिटिंग करून. मला काय माहीत तुमचेवाले ब्लाऊज होते बा म्हणून तिच्याजवळ. मध्ये मग सागरजीचा फोन आल्यावर अं, माहीत पडलं. मग मी विचारलं तर आता होत नाही म्हणे, ते वेळेवर पहिलेच सांगा लागत होतं म्हणे.
हो हो, तू तर सारच बरोबर आहे हो बापा. हा बरोबर आहे, तेच बरोबर आहे.
आई जाय हो तू राणी, ये जाय, दोन कप चाय मांडवा ये माझ्यासाठी चाय दे बरं बाई मांडू. हिच्या मागं काही लागू नको तू, हे हिला गावचे जास्त बोलणे येते. जाय जाय बाई जाय ना जाय, हात पाय हात पाय धुई आणि चाय मांड तू यासाठी मांड, माझ्यासाठी मांड. हे पेत असेल तर हिच्या नड्ड्यात बस.
हो बाबा, मानतो मानतो चाय. दूध नव्हतं बाबा घरी सकाळी, तर दूधही आणलं मी ना तिकडूनच येता येता त्या याच्यातून आपल्या डेअरीमधून दूधही घेऊन आली. मला आठवलं दूध नाही बा घरी म्हणून, तर दूधही आणलं मी. देतो बाबा मांडून, थांबा आणतो मांडून.
मग आणि गेलती ना त्या मायच्या घरी, बरी आहे हो त्या मायची तब्येत आता? हो रोशनी?
हो, आता बरी आहे, बरी आहे. आज अं, स्वयंपाक करून दिला मी सकाळी तिकडं. अं, बरी आहे ना आता, चालते फिरते चांगलं बरं आहे तिथे. पण मी म्हणे ते करतो म्हणे स्वयंपाक मी, पण मी म्हटलं राहू दे, आजच्या दिवस देतो म्हटलं मी करून, संध्याकाळीपासून करतो म्हटलं. आता बरी आहे, आता चांगली आहे.
आणि तू काय करू राहिली या मोबाईलवर? काय करू राहिली? नुसते मोबाईल घेऊन राहतो.
काय नाही जी, हे इंस्टाग्रामवर फोटो टाकून राहिली होती, व्हिडिओ बाईचे न मायवाले.
काय भेटते होते व्हिडिओ टाकून? हा मार व्हिडिओ टाकत राहतो, व्हिडिओ टाकत राहतो. हा मली हे आहे बा, हा, नान लागला नुसता व्हिडिओ टाकायचा, व्हिडिओ टाकायचा. काय भेटते न काय नाही त्याच्यातून? हा फालतूची हे ये ना बाकोडी व्हिडिओ टाकायचे काम करता काय? दुसरे काम नाही तुले? काय भेटून राहिलं त्याच्यातून तुले तर?
आता टाकतो, आवडते मला टाकाले म्हणून टाकतो. काय होऊन राहिलं आता टाकले तर बाईचे न मायच टाकतो ना.
काय नाही टाकायचं बा म्हण तुम्ही, कोणताच काम आहे? काय भेटते त्याच्यापासून व्हिडिओ टाकू एवढं? नको टाकत जातो आणि बाईच्या तर बिलकुल नको टाकत जातो.
तुम्हाला काय समजते जी? आ चालले मोठे तिथं, नको टाकत जाऊ, नको टाकत जाऊ करता. आ को- मग आता काय बिनफालतू बसण्यापेक्षा बसतो आता टाइमपास काहीतरी करत. ते बी तुम्हाला आता चांगलं नाही दिसून राहिलं बा मायवाला. असेच करता मग तुम्ही सूरजजी.
जा कर, तुला काय करायचं आहे तर करत बस. जेवण झालं काय? मला भूक लागली. देतं काय मला वाढवून देतं काय का जाऊ मी घेऊ?
देतो वाढून, थांबा, जा तुम्ही, येतो मी मागून देतो.
ठेव ना मग मोबाईल तो. हा मोबाईल ठेवशील ना मग देशील ना मला? मध्ये मध्ये तुम्ही सामोजा, मी येतो मागून. जाय ना, ठेव ना मोबाईल, चालते मला वाढून पाहिजे.
आली ना व, आली ना. काय तुम्ही काव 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 करता व? आली आली, चला.